का? मुळात प्रश्न आहे हिंदीबद्दल जो गैरसमज आहे ना सगळ्यांमध्ये, हिंदी कुठल्याच स्टेटची लोकल भाषा नाहीये, तरी सुद्धा हिंदीबद्दल एवढा पुळका का बरं? त्याच्या आधीपासून केंद्र सरकार म्हणजे सरकारी ज्या प्रणाल्या आहेत त्यांना त्रिभाषिक सूत्र आहे. त्याच्यामध्ये पहिली भाषा आहे ते मराठी, दुसरी आहे हिंदी, तिसरी आहे इंग्लिश. बाकीच्या दोन भाषा त्यांना माहिती आहेत, पण पहिली भाषा त्यांना बोलायची नाही, कारण मराठीचा तिरस्कार आहे. असं का होत आहे सातत्याने, असं का घडतं? तर आता जे बोलायचं ते बोलून झालंय. मराठी माणसंच आहे जे हिंदी माणसाच्या बाजूने बोलतात. ही सगळ्यात मोठ्या खेदाची गोष्ट आहे, कारण याचा परिणाम काय होतो, जेवढे जॉब देणाऱ्या कंपन्या आहेत ना, त्यांना जे इथे IT कंपन्या आलेल्या आहेत त्यांच्याकडनं सरळ सरळ लेटर जातं की आम्हाला मराठी भाषेचा मुलगा किंवा मुलगी नको आहे, आम्हाला हिंदी भाषिक असेल तर त्याला आमच्याकडे इंटरव्ह्यूसाठी पाठवा. याचा परिणाम मराठी माणसाच्या नोकऱ्यावरती किंवा मराठी बोलणाऱ्या व्यक्तीवरती झालेला आहे. ही अशी काही माणसं आहेत ना, त्यांच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात. आता याच्या पुढे जर ही बँक असेल, युनियन बँक असेल किंवा याच्यासारख्या जेवढ्या बँक आहेत त्या सगळ्या बँकांना आम्ही एक एक पत्रक देणार आहोत. त्यांच्या बँकेमध्ये जर त्यांच्या कर्मचाऱ्यांकडनं हिंदी भाषेचा जर वापर झाला किंवा मराठी माणसाला हिंदी बोला म्हणून आग्रह करण्यात आला तर त्या बँकेवरती आम्ही जे करू मनसे स्टाईलने ते तर तुम्ही बघणारच, वरती त्यांच्यावरती गुन्हा सुद्धा आम्ही दाखल करणार आहे, कारण ते कायद्याचा भंग करतायत, महाराष्ट्र सरकारच्या कायद्याचा भंग करतायत. तर याच्या पुढे ह्या बँकांनी, इथल्या कर्मचाऱ्यांनी ह्या गोष्टीची खबरदारी घ्यावी. राहिला इथले जे शाखा व्यवस्थापक आहेत ते रजेवरती आहेत, ते सरळ सोमवारी येणार आहेत. तर सोमवारी आपण पुन्हा एकदा इथे येणार आहोत मोठ्या संख्येने, आणि त्यावेळेला इथे हिंदीचे जे पण काही फलक आहेत दिसतील त्याच्यावरती आपण काळं फासणार आहोत. जर त्या व्यवस्थापकांनी आपल्याला सहकार्य केलं तर ठीक, नाहीतर मनसे पुढे टोकाचं पाऊल उचलणार आहे, याची खबरदारी घ्यावी. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.